बघा, प्रियाचं 6 वर्षापूर्वी लग्न झालं. तिचं आजचं वय लग्नाच्या वेळेच्या 5/4 पट आहे. तिच्या मुलाचं वय तिच्या वयाच्या 1/6 पट आहे. तर मुलाचं आजचं वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? या प्रश्नाला सोडवण्यासाठी कुठलं सूत्र, कुठलं समीकरण वापरायचं? लेकरांनो लक्ष द्या. समीकरण आणि या समीकरणाचे इथं दोन टाईप तयार करावं लागतात. म्हणजे हा टाईप म्हणजे प्रकार 1 आणि प्रकार दुसरा. गणित काय म्हणते? प्रियाचं 6 वर्षापूर्वी लग्न झालं. तिचं आजचं वय लग्नाच्या वेळच्या 5/4 पट. मग आता या प्रियाचं लक्षात घ्या. प्रियाचं लग्नावेळी वय उदाहरणार्थ यक्स समजायचं. आता प्रश्न, तिचं आजचं वय काय सर? तिचं आजचं वय या संबंधी गणितात वर्णन असं की तिचं आजचं वय लग्नाच्या वेळच्या 5/4, लग्नाचं वय यक्स, यक्सचे 5/4 अशा पद्धतीची मांडणी. यक्स 5 सोबत गुणीला, हा गुणाकार 5 यक्स छेदस्थानी 4, हे तिचं आजच्या वयाचं समीकरण. आता टाईप 2 म्हणजे प्रकार दुसरा, प्रियाचं लग्नावेळी वय इथं सुद्धा तेच येणार. कोणतं हो? तिचं लग्नावेळी वय तेच येणार यक्स. आता तिचं आजचं वय, तिचं आजचं वय काय? तर तिच्या लग्नाला किती वर्ष झाले? 6. तिचं लग्न होऊन 6 वर्ष झाले. म्हणजे तिचं आजचं वय किती हा प्रश्न, त्याचं समीकरण स्वरूप उत्तर काय? तर या लग्नाच्या वेळच्या वयामध्ये 6 मिळवा. इकडचं समीकरण किंवा समीकरणाचा प्रकार थोडा वेगळा वाटतो सर. हे वेगळेपण आम्हाला सरळ मार्गावर घेऊन जाणार आहे. उत्तराप्रत जायचं कसं? यक्स अधिक 6 लेकरांनो इथं मांडा.
मांडले सर. समोर 5x छेदस्थानी 4 अशी मांडणी करा. आता 4 इकडच्या बाजूने येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता 4 आतील पदाला गुणिला, हा गुणाकार 4 गुणिला एक्स 4x, 4 सक 24, समोर 5x. आता या 24ला एकटं करा, 5x कडे जाताना 4x वजा स्वरूपात, 24 बराबर काय एक्स. हे एक्स म्हणजे काय तर या प्रियाचं लग्नावेळीचं वय. हे एक्स म्हणजे काय, उत्तर मिळालं प्रियाचं लग्नावेळीचं वय. लग्नावेळेचं वय, प्रियाचं लग्नावेळेचं वय मिळालं कोणतं हो सर? 24 वर्ष. लक्षात घ्या. आता प्रियाचं आजचं वय, प्रियाचं आजचं वय, तिचं आजचं वय आणि आजच्या वयाचं समीकरण हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे. कोण्याही समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत टाका, जसं की एक्स अधिक 6 हे तिचं आजचं वय आहे, एक्सची किंमत 24 आहे, म्हणजे 24 अधिक 6 30 वर्ष हे या प्रियाचं आजचं वय. सर आपल्याला प्रियाचं आजचं वय नाही विचारलं, मुलाचं आजचं वय विचारलं, विचारू द्या. आता मुलाचं आजचं वय, मुलाच्या आजच्या वयाचं समीकरण नाही सर, नसू द्या. तिच्या मुलाचं वय तिच्या वयाच्या 1/6, तिच्या वयाच्या म्हणजे तिच्या आजच्या वयाच्या 1/6. तिच्या मुलाचं वय तिच्या वयाच्या 1/6 म्हणजे तिचं वय किती आजचं? 30. आता 30चे 1/6 म्हणजे अशा पद्धतीची मांडणी. हा भाग गेला सर 5 न, म्हणजे 5 आणि 1 यांचा गुणाकार 5 1 5, 5 वर्ष हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. तिच्या मुलाचं आजचं वय किती सर? 5 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.